बुलढाणा मेहकर तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यामधील विदर्भ पटवारी संघटनेच्या वतीने बेकायदेशीर बदल्या व विविध मागण्यासंदर्भात अठरा जुलैपासून विविध टप्प्यांनुसार आंदोलन सुरू करण्यात आले आहे. महसूल कर्मचाऱ्यांचे लेखणी बंद आंदोलन सुरू असल्याने याचा सर्वाधिक फटका सर्वसामान्य जनतेला बसत आहे. मेहकर येथे अठरा जुलै रोजी विदर्भ पटवारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजेंद्र धोंडगे यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार यांना निवेदन देऊन या आंदोलनाचा प्रारंभ करण्यात आला. विविध मागण्या प्रस्तावित करताना अन्यायकारक बदल्या रद्द करणे, विनंतीवरून व आपसी बदल्या करणे, जिल्हास्तरावरील तलाठी आस्थापना रद्द करणे, जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, नवीन लॅपटॉप व प्रिंटर विनाविलंब देण्यात यावे, कार्यालयाचे प्रलंबित भाडे देण्यात यावे, नायब तहसीलदार पदासाठी तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना खाते अंतर्गत विभागीय परीक्षा लागू करण्यात यावी, याशिवाय इतर प्रलंबित आर्थिक व सेवाविषयक मागण्या पूर्ण करण्याची मागणी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. या मागण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय न झाल्यास संघटना तेवीस जुलै रोजी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन, पंचवीस जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असून सव्वीस जुलै रोजी डी एस सी तहसील कार्यालयात जमा करणे व एकोणतीस जुलै रोजी सामूहिक रजा आंदोलन करणे असा इशारा पटवारी संघाने शासनाला निवेदनातून दिला आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
नमस्कार, मी विजेंद्र धोंडगे, जिल्हाध्यक्ष, विदर्भ पटवारी संघ, जिल्हा बुलढाणा. आम्ही आज मेहकर तहसीलला एक निवेदनाची प्रत दिली आहे. त्यामध्ये आमच्या अन्यायग्रस्त बदल्याविरोधात आम्ही आंदोलन पुकारत आहोत. यामध्ये आज पहिल्या स्टेपमध्ये आम्ही काळ्या फिती लावून काम करत आहोत. तसेच पुढील स्टेप आमच्या तेवीस सात जुलैला तहसीलसमोर धरणे आंदोलन देणार आहोत. तसेच नेक्स्ट स्टेप आमची जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांच्यासमोर पंचवीस सात चोवीसला धरणे आंदोलन करणार आहोत आणि सव्वीस सात चोवीसला आम्ही डी एस सी जमा करून सत्तावीस सातपासून सामूहिक रजेवर जाणार आहोत.
तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या सदर निवेदनानुसार आमच्या झालेल्या बदल्या ह्या रद्द व्हाव्यात. तशाच जी जिल्हा स्थापना आहे ती जिल्हा स्थापना बदली करून आमची सब डिव्हिजन लेवलवर स्थापना व्हायला पाहिजे. लॅपटॉप प्रिंटरचा आमचा कालावधी आटपून गेलेला आहे, तोही सुद्धा आम्हाला भेटलेला नाही. त्या व्यतिरिक्त रेती संद गौण खरेदी संदर्भात परिवहन विभाग आणि पोलीस विभाग यांना सुद्धा समान याच्यामध्ये दोषी धरून त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजेत. त्या व्यतिरिक्त ऑफिस भाडे आणि दोन वर्ष दोन हजार एकोणीसपासून ऑफिस भाडे आमचे थकीत आहे. अशा अनेक मागण्या आमच्या यामध्ये सामील आहेत.